लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व नैताळे ग्रामस्थांचे आराध्य दैवत श्री मतोबा महाराज यात्रोत्सवास प्रारंभ. छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावर असलेल्या निफाड तालुक्यातील नैताळे येथील ग्रामस्थांचे आराध्य दैवत व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री मतोबा महाराज यांची आज शाकंभरी पौर्णिमेच्या निमित्ताने मंदिराचे विश्वस्त मंडळाच्या हस्ते महापूजा व रथपूजा असा धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. नैताळे येथे पौष पौर्णिमेपासून या यात्रेच्या 15 दिवसाच्या काळात राज्यभरातील भाविक लाखोंच्या संख्येने हजेरी लावत असतात. पशुधनाच्या उत्तम आरोग्यासाठी येथील अंगारा भाविक आपल्या पशुधनाला लावण्यासाठी घेऊन जात असतात.
श्री मतोबा महाराज की जय. शाकंभरी पौर्णिमा ते अमावस्यापर्यंत 15 दिवस हा यात्रा उत्सव चालतो. निफाड तालुक्यातील नैताळे गावात हा उत्सव अति आनंदाने साजरा केला जातो. आजच्या दिवशी सकाळी 3 वाजेपासून महापूजा चालते, तर 8 वाजेपर्यंत महापूजेचं नियोजन असतं. महापूजेसाठी आलेले सर्व मान्यवर व सर्व भाविक या महापूजेचा आनंद घेतात. त्यानंतर महापूजा झाल्यानंतर रथ मिरवणूक असते. महाराजांचा रथ पूर्ण गावात, पूर्ण नगरामध्ये फिरून सर्व ग्रामस्थांना व सर्व आलेल्या भाविकांना दर्शनाचा लाभ घेता येतो. त्यानंतर नवस्फूर्ती देवता म्हणून लोक इथला भस्माचा उपयोग करतात. आपले जनावरं व गुरे वर्षभर सुखी राहावे यासाठी हे भस्म घेऊन आणि आपल्या घरी आपल्या जनावरांना, गुरांना लावतात. तसेच आपल्या मनातली जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ती देवासमोर मांडून आपले नवस पूर्ण करतात.
Loknayak news.